हाय, हॅलो, नमस्कार. आज मी मक्यापासूनची एक रेसिपी बनवते. त्यासाठी हे 3 मके घेतलेत. आता हे सोलून घेते. बघा, सर्व बिया काढून घेते. सर्व बिया काढून घेतल्यात बघा. आता पुढची कृती करूया. हे बघा, एका डब्यामध्ये काढून घेतलेत, कुकरच्या डब्यामध्ये. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. अर्धी वाटी पाणी, अर्धी पाऊण वाटी पाणी घालते. आणखी थोडं पाणी घालते, म्हणजे पूर्ण 1 वाटी पाणी झालं. आता हा कुकरमध्ये ठेवून देते डबा. झाकण ठेवते.
आणि 3 शिट्या करून घेते. गॅस बंद करून घेतला. 3 शिट्या झाल्या. 3च्या ऐवजी 2 शिट्या काढून घेतल्या हे बघा. आणि ह्याच्यातलं आता पाणी सगळं निथळून काढलं आहे. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे बघा. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये हे मके घालून घेते. corn फक्त हे केलं आहे, पाणी आटवण्यापुरतीच फक्त गॅस हे केला, चालू केला आहे. हे बघा, ह्याच्यात आता मसाला घालून घेते. इथे चाट मसाला घेतला आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू. मीठ आधीच घातलेलं आहे. मी corn चाट बनवते आहे, झटपट होणारा आहे. 50 रुपयामध्ये 5 डिश होतात आणि तेच बाहेर खायला गेलं तर 50 रुपयाला एक डिश मिळते. नक्की करून बघा. गॅस बंद करते, डिशमध्ये काढून घेते बघा. टोमॅटो घालून घेते, कांदा, कोथिंबीर, चाट मसाला घालून घेते. खूप छान होते, नक्की करून बघा. आणि कसा झाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. खूप छान होतो बघा, किती भरपूर भरपूर खाऊ शकता. तेच बाहेर घेतलं तर 50 रुपयाला एक येते डिश. आता हे 3 झालेत पूर्ण. लिंबू पिळून घेऊया थोडं. खूप छान चटपटा नाश्ता आहे, संध्याकाळच्या सकाळच्या नाश्त्यासाठी खूपच छान. नक्की करून बघा.